हा क्लासेस एकदम छान होता. गव्हर्नमेंट शिक्षक आणि मी जिल्हा परिषदवर काम करावं, ज्याच्यासाठी मी पूर्णपणे माझं शिक्षण त्याच गोष्टीसाठी केलं होतं. स्वप्न असतात करत असताना आता काल लाईव्ह कमेंट केली होती. सर कमेंट येत आहे, कोणाचा आवाज येत नाहीये? सरांचा येत नाही की माझा येत नाहीये?
ठीक आहे, आता येतोय बघा आता.
हा, मला येतोय सर, पण हे बाकीच्या.
आवाज येतोय का आता? हॅलो.
हा, मला येतोय सर.
आवाज स्पष्ट नाही. आता कोणी कमेंट टाकता का आवाज येतोय की नाही?
ओके. तर विषय असा आहे की आतापर्यंत आपण भरपूर प्रमाणामध्ये आंदोलनं केलेत आणि ह्या आंदोलनाची जी आपल्याला एक मार्ग दाखवण्याचं काम केलं ते सर्वांचे लाडके म्हणता येईल त्यांना आपले अनुपदादा चव्हाण, ज्यांनी ह्या योजनेमार्फत सगळ्या प्रशिक्षणार्थींना जोडण्याचं काम केलं. म्हणजे एक छोटंसं रोपटं लावलं होतं सर, आणि त्या रोपट्याच्या माध्यमातून त्या रोपट्याला मोठं करण्यासाठी माजी खासदार हरिभाऊजी राठोड साहेब असतील, त्याच्यानंतर लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब जी असतील, प्रशिक्षणार्थी गरजवंत प्रशिक्षणार्थी म्हणतो त्याला आपण, तसे आपले गरजवंत प्रशिक्षणार्थी म्हणून मी खरंच अभिलाल दादा देवरे यांचं मनापासून एक अभिनंदन आभार पण व्यक्त करेल की त्यांनी आपल्याला एक चांगल्या प्रकारे बाबा आपला प्रशिक्षणार्थी पण एक संघटन उभं करू शकतो आणि त्या संघटनेमार्फत काहीतरी मिळवून देऊ शकतो. ह्या गोष्टी होता.
काही प्रमाणामध्ये गटतट पण निर्माण झाले आणि हे गटतट निर्माण करत असताना याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी तर सर मी आज स्पष्ट बोलणार आहे, कोणाला काही जे आपले महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना कोणाला माझ्या बोलण्याचा राग पण येऊ शकतो. मी ज्यावेळेस बोलत असतो सर की मी त्यावेळेस कोणत्याच गोष्टीची पर्वा करत नाहीये की कोणाला काय वाटते, पण मला काय वाटते. कारण की आज मी हे जे गटतट झाले सर, गटतटामध्ये काही लोकांनी तर असं मला पण वैयक्तिक माझ्यावर पण नावं ठेवण्यात आले की बाबा चाकूरकर साहेबाचा माणूस, ठीक आहे, मान्य आहे, मी चाकूरकर साहेबाचा माणूस असेल की बाबाचा असेल की अनुपदादाचा असेल की प्रकाशदादा साबळेचा असेल, परंतु ज्या वेळेस ह्या गोष्टी घडत होत्या की कोणतेही गटतट होत असताना मी पण प्रत्येक जागेवर उपस्थित होतो. जर माझ्यासारखा सगळ्यांनी विचार केला असता तर आज, परंतु आपण ह्या गोष्टी तर आपण काय करत गेलो की बाबा कोणतंही आंदोलन सर गोष्ट बघा, आपण काय केलं माहितीये का, कोणतंही आंदोलन यशस्वी करण्यापेक्षा तो आंदोलन फ्लॉप कसं करता येईल ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष केंद्रित केलं. फक्त आपलं एकमेव आंदोलन जो सक्सेस झाला तो झाला छत्री मोर्चा, आणि तो छत्री मोर्चा लाईव्ह सुरुवात करण्यापासूनच माझा स्पष्ट मत आहे, जर आपली संख्या असेल तर आपल्याला रोजगार मिळेल, संख्या नसेल तर रोजगार मिळणार नाही.
हो. नाही, नाही.
काय की बाबा घरी घरी बसून या सगळ्या गोष्टी मिळतात, तर नाही भावांनो, घरी बसून कोणत्याही गोष्टी आपल्याला मिळणार नाही. दे रे हरी पलंगावरी ही जी म्हण आहे ही म्हण इथं तरी साध्य होत नाही. इथं आपल्याला संघर्ष करावा लागेल आणि आपण महाराष्ट्र.